आता करण्याची संधी त्यावेळेस आपल्याला प्राप्त झाली होती आणि शिराळाची जी मोठी अडचण होती ती आपण सोडवलेली आहे. त्याचप्रमाणे माझ्याच काळामध्ये बंधारे आपण मंजूर केले होते. नंतर मी हरल्यानंतर बाळासाहेबांनी त्याचं उद्घाटन केलं, ते बंधारे पण आहेत. आणि खरं म्हणजे आता हे बंधारे आपल्याला त्याचे दरवाजे भांगरवाडीला पुरवले. परत नांद्याला गेलो होतो, नांद्याचे मोठे आठ दरवाजे कुठेतरी राजकीय कंपनीत चोरून गेले. तर म्हणजे ह्या दरवाजांना आपल्याला भविष्यामध्ये ऑटो ऑटोमॅटिक गेट बसवायचे. आपल्या तालुक्यातली ही नदी मेहकरी नदी सर्वात मोठी नदी, दुसरीकडे त्या नद्या फार छोट्या आहेत. आणि मेहकरीमध्ये आता इकडची कड्याची नदी, हिरोळची नदी किंवा सभानगरच्या तलावाची उंची वाढवणे, ह्या अनेक गोष्टी.
आष्टी येथे ईद ए मिलादुन्नबी उत्साहात साजरी. संपूर्ण मानवजातीला शांतीचा संदेश देणारे पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त आष्टी येथे बुधवारी ईद ए मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी जुलूसमध्ये सहभाग घेतला होता. दरवर्षी आष्टी येथे मोठ्या प्रमाणावर ईद ए मिलादुन्नबी निमित्त शहरास जुलूस काढण्यात येते. बुधवारी आष्टीचे ग्रामदैवत फतेशाह बुखारी दर्गा येथून दुपारी दोन वाजता जुलूस काढण्यात आला. या जुलूसमध्ये आष्टी शहर आणि परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला. सदरील जुलूस फतेशाह बुखारी दर्गा येथून निघून हिमायतनगर, कुरेशी मोहल्ला, कमानवेस, शनी चौक, टिपू सुलतान मार्ग, आझादनगर, मरकज मोहल्ला, शहनशाह नगर, मारवाड गल्ली मार्गे पुन्हा कुरेशी गल्ली आणि फतेशाह बुखारी दर्गा असा शांततेत जुलूस काढण्यात आला होता. जुलूस मार्गावर अनेक ठिकाणी नागरिकांना सरबत, पाणी बॉटल, समोसे आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं. सदरील जुलूसमध्ये शिस्तीचे आणि शांतीचे दर्शन दिसून आले. जुलूसमध्ये अनुचित प्रकार घडू नये यासाठी आष्टीचे पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव यांनी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त ठेवला होता.